नमस्कार, वसई विकास लाईव्हमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आज डहाणू फेस्टिवल तीनला सुरुवात झाली. पालकमंत्री तथा वनमंत्री गणेश नाईक यांनी या फेस्टिवलचे उद्घाटन केले. या प्रसंगी ते बोलताना म्हणाले की डहाणू फेस्टिवल तीनमध्ये पाच लाख नागरिक सहभागी होणार असं पालकमंत्री तथा वनमंत्री गणेश नाईक यांनी सांगितलं. डहाणू महोत्सवाचे हे तिसरे वर्ष असून पहिल्या वर्षी दीड लाख नागरिकांनी या फेस्टिवलमध्ये सहभाग नोंदवला होता. दुसऱ्या वर्षी ही संख्या वाढली होती. यावर्षी पाच लाख नागरिक महोत्सवामध्ये सहभाग नोंदवतील असा विश्वास पालकमंत्री तथा वनमंत्री गणेश नाईक यांनी व्यक्त केला आहे. डहाणू तालुका हा चिकूसाठी प्रसिद्ध आहे. तसेच डहाणू महोत्सवाला जिल्ह्यातील जनसामान्यांत मोठा पाठिंबा मिळणार असून हा जिल्हा आणि आसपासचा परिसर चौथी मुंबई म्हणून उदयास येणार आहे अशी असं भाकीत पालकमंत्री गणेश नाईक यांनी व्यक्त केलं. डहाणू येथील सिक्यू पार्क डहाणू आगार रोड येथे डहाणू नगर परिषद यांच्या वतीने आयोजित डहाणू पर्यटन महोत्सव तीन चे उद्घाटन पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमामध्ये आमदार विनोद निकोले, आमदार राजेंद्र गावित, हरिश्चंद्र भोये, आमदार माजी आमदार आनंदभाई ठाकूर, जिल्हाधिकारी गोविंद बोडके, पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, सहाय्यक वनसंरक्षक प्रिया पाट प्रियांका पाटील, डहाणू नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अक्षय गुडगे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते.